14 मे 2025 आजचे कांदा बाजार भाव पाहणार आहोत. पण शेतकरी मित्रांनो, नाफेडची कांदा खरेदी कधीपासून सुरू होणार आहे आणि त्याला बाजारभाव काय मिळणार आहे, आपण सविस्तर अशी माहिती जाणून तर घेणारच आहोत. पण आजचा कांदा बाजारभाव जे आहे ते काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. लिलाव हे सुरू झाले आहेत. पाहूयात हिरेमठ यांचे निलाव जातो.
300, 325, 325, 300 रुपये, 800, 900 रुपये, 900 रुपये, 900, 900 रुपये, 900, 900 रुपये.
लाल गोल्टी आहे, 900 रुपयाने गोल्टी कांदा गेलेला आहे. मित्रांनो, लवकरच माहिती घेऊयात की बाजारभावाची काय परिस्थिती आहे 2 ते 3 मिनिटामध्ये आणि नाफेडच्या खरेदीची काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेऊयात. 200 रुपयाने चिंगडी कांदा गेला आहे. पाहूयात, हा मीडियम कांदा आहे, काय रेट जातो.
700 रुपये, 700, 7.5, 7.75, 7.75, 7.75, 7.75, फाडरे, फाडरे, पटकन फाड रे. 775 रुपये, 775 रुपये, 775 बरोबर, 775 रुपये, 775 रुपये, 775 रुपये, 800 रुपये, 800 रुपये.
800 रुपये.
काय पण
लाल कांदा आहे.
हे फार काय हो, कोण आहे शेतकरी आहे? कसं करायचं? हा 500, 600, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700, 700 रुपये, 700, 700 रुपये.
700 रुपये गेले आहे. लाल कांदा मीडियम होता मित्रांनो, पण त्यामध्ये गोल्टी चिंगळं सर्व मिक्स पडलेला आहे.
रुपये, 1300 रुपये, हा 1300 रुपये,
हो, ॲड्रेस बघा.
700 हो गया. 1300 रुपये, 14 रुपये, 14.25 रुपये, 14 रुपये, अरे 14, 10.75, 15, 15, 1500 रुपये.
हो, 30 रुपये.
ठोकळा नाही माल, 1500 रुपये. काल ठोकळा होता 16 रुपये. 1500 रुपये, 1500 रुपये. हो शेतकरी सरकार.
हो, ते वेगळं माल आहे. 1400 रुपयाला आहे.
कांदा डबल पत्ती आहे पण मीडियम आहे कांदा, 1500 रुपये पर गेला आहे. पाहूयात काही वाढतो का.
कोण आहे शेतकरी? माल बघा, हे फरक कसा पडाला?
1300 बोल, 1300.
हा फिर 1300 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1425 रुपये, 14.5 14.5, 14.5, 14.5.
14.5.
माल साईज कमी पडला म्हणून 50 1450 एक ही बिल होता देखो. हा, 1450 रुपये, 1450 रुपये जीके.
1500 रुपये गेला होता, पण मध्ये थोडा कांदा लहान पडला, त्यामुळे 1450 रुपये गेला आहे. पाहू शकता कांद्याची क्वालिटी कशी आहे.
13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये.
1300 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. पाहू शकता गोल्टी कशी आहे.
1000 रुपये, 1000 रुपये.
हो फुलाला.
मित्रांनो, हा पाहू शकता 1450 रुपये गेला आहे. 1500 रुपये वरती गेला होता, पण थोडी मध्ये मिक्स कांदा पडला लहान, त्यामुळे कमी गेला आहे. पाहूयात आणखीन एक दोन वक्कलचे कांदा बाजार भाव.
हो मला 2 मिनिट रे, ध्यान ठेवू.
900, 500. 500.
चला बस, चला सर, चला चला.
1100 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1375 रुपये, 1300 रुपये. कोणी शेतकरी? 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये,
अरे होच माल है भाई, होच माल है.
1250 रुपये,
कोणता
12.5, 12.5.
कुठून गेला?
1250, 1250, 1300 रुपये, 1300.
1300 रुपये गेला आहे कांदा. मीडियम होता, डबल पत्ती होता आणि फुरसुंगी कांदा होता. पाहूयात ह्या मोठ्या कांद्याचे बाजारभाव आणि सांगतो पुढची माहिती.
टाइम होती यायला यायला पण.
प्रशांत गावडे, आवक किती आहे सांगतो 2 मिनिटात. दुलप्पा बिराजदार हाय, नमस्कार. नवनाथ चौधरी, हायेस्ट काय रेट आहे? आपल्या समोर तरी 1500 रुपये गेले आहेत एक दोन वक्कल. विनोद, आवक किती आहे सांगतो 2 मिनिटात.
14 पाकिट आहे
सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, लाईक करा.
14 पाकिट दिए.
7 पॉईंट फेल.
गाडी तुम्ही
हो तर तुझी क्लीन घेते.
1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1050, 75, 11, 11, 1100 रुपये, 1100.
आवक किती माहिती आहे का? 1100 रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
11,
पाहूयात, हा मीडियम मोठा कांदा आहे, काय रेट जातो?
दत्तू शेठ, ते 14 लिहून घ्या.
13 तो मांग रहा कहा तो
1300 लिहून घ्या. पुढच्या वाक्यामध्ये होते दत्तू शेठ कवर.
12, 12.5, 13, 13.25, 13.25, 13.25,
हो, आवक किती माहिती आहे का? होय, आवक किती
आपल्याकडं सहा गाडी.
13.25, 13.15, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5,
सगळे सगळं टोटल
बाबा, 1300 ना ले.
13.5, 1350 रुपये, 1350 रुपये, 13.5 माल रे, 13.5, 1350 रुपये, 1350 रुपये.
1350 रुपये गेला आहे. पाहू शकता कांदा कसा आहे.
VIP मारे 500, 200 रुपये आर्टिकल.
हाँ, 200 मंगी पड़े हो.
500, 600, 700, 800, 800 रुपये VIP.
चला जाऊयात दुसऱ्या आडतेवाल्याकडे. शेतकरी मित्रांनो, काल आपण दिल्ली येथील जे नाफेडचं कार्यालय आहे त्याच्याशी आपण काल संपर्क साधला असता माहिती देण्यात आली की नाफेडचे जे टेंडर आहेत ते निघाले आहेत, पण त्याला जे कांदा खरेदीसाठी जे कंपनी असतात ते घ्यायला तयार नाहीत, कारण नियम अटी एवढ्या लागलेत की आणखीन त्यांनी टेंडर घेतलेले नाहीत.
803 पटीने.
त्यामुळे नाफेडची कांदा खरेदी जी आहे ती आणखीन रखडलेलीच आहे. त्यामुळे बाजारभावाची काही माहितीच नाही, म्हणजे देत नाहीत. पण सध्या टेंडर जे आहे ते घ्यायला तयार नाहीत अशी माहिती मिळाली आहे. थोडा वेळ लागला माहिती देण्यासाठी, पण योग्य अशी आपण माहिती घेतली. ज्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की नाफेड खरेदी 15 तारखेपासून सुरू होईल, पण काही फसले आहेत ते सुद्धा सांगितलेले. हो शेठ, आवक किती आहे?
1011, 11.5, 12, 12.15, 12.15, 1225 रुपये, 1225, 1225, 1225, 1225,
आवक 140 आहे. प्रशांत गावडे, एका आपण व्यापाऱ्याकडून माहिती घेतली आहे. आडतदार आहेत ते पण. आवक जर पाहिली तर 140 गाडी आवक आहे, आवक कमी आहे.
शिंदे, 1225, काय झालं मागे?
अमृता यादव, तुम्हीच सांगता जास्त बोलत जाऊ नका म्हणून, आज आवक विचारते, बोलावं लागतंय.
1100, 11, 11.25, 11.5,
140 गाडी आवक आहे.
हो, एक मिनिट.
11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.75, 1200, 1200, 1200, 12.25, 12.25, 12.25,
पावणे
गोल्टी आहे, 1225 रुपये गेलेले आहे.
1225 रुपये राजेश.
पाहूयात ह्या मोठ्या कांद्याचा बाजारभाव काय जातो.
13, 13, 1300, 1300, 1300 चिन्ह.
अमृता यादव,
1300 रुपये, 1300 रुपये. ओ शिंदे, ओ शिंदे, 1300, 1300 रुपये, 1300 रुपये, 13.25, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 3.75, 3.75 रुपये, 3.75, 3.75 रुपये NPS.
शेतकरी मित्रांनो, एक शेवटची विनंती, सर्वांनी लाईक करा. भरपूर शेतकरी पाहत आहेत, पण 100 तरी लाईक पूर्ण करा.
बोलो 1350 रुपये, 13.5, 13.5. ओ शिंदे, लवकर गाडी लाव माझं. 1350, 1350, 1350, 1350. शिंदे, ओ शिंदे, 1350, 1350. तुझ्यापेक्षा मोठा आहे. 1350, 1350 रुपये, 1350 जाते, 1350 रुपये यार मी.
1350 रुपये गेला आहे. कांदा मीडियम आहे, पण डबल पत्ती आहे.
500, 600, 700, 800, 850, 900 यार मी, 900.
जवळून पाहू. मित्रांनो, एक दोन वक्कल 1500 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. हनुमंत खरात बाजार वाढलाय का? नाही दादा, जो एक नंबर क्वालिटीचा जो कांदा आहे त्याला आहे सध्या मार्केट. आज आवक किती आहे सचिन शितोळे विचारत आहेत. तर आज आवक जर आहे 140 गाडी आवक आहे.
1300 रुपये, 13.5, 13.5, 13.5 रुपये किती?
बाजार ओके. विनोद विनोद 140 म्हणत आहेत गाडी.
1000, 25, 50, 11, 11.25, 11.5, 12, 1200, 1200, 12.25, 12.5, 2.75, 13, 1300, 1300, 1300, 1300, 1300, 10, 1310, 1310 रुपये, 1310 जाने क्या?
ओके.
20, 1320, 1320 रुपये जाने क्या?
शेतकरी मित्रांनो, फक्त 100 लाईक पूर्ण करा. विनंती करतो वारंवार.
1320, 1320 रुपये SVD.
का आवडत नाही तुम्हाला लाईव्ह बाजारभाव? आपल्याला शेतामध्ये घरी बसून पाहायला मिळतो, आवडत नाही का?
200, 250, 250, 250, 80, 250.
250 रुपयाने डागील खराब कांदा गेलेला आहे.
शेतकरी कोण आहे? दराडे कुठे आहेत?
600, 600.
माल ठीक केला का नाही? आता तूप लावून भरलं. 600, 700, 800, 850, 900, 1000, 1000, 1000, 1010, 25, 1050, 1050, 75, 1050, 75, 75, 1100, 11, 11, 11.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
फोन रे गोडी फोन. 1100 रुपये, 1100, 1100, अच्छे, 1100, 1100, 11.25, 11.25, फाड रे पट दिशे.
अक्षय दुडे, आवक 140 गाडी आवक आहे.
11.25 रुपये, 11.25.
11:15,
कमीच आहे आवक, त्यामुळे बाजारभाव सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. मित्रांनो, 2-4 दिवसापासून पाऊस भरपूर पडतोय, रात्री भरपूर झाला, त्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याचं भरपूर नुकसान झालं आहे. ज्या शेतकऱ्यांचे शेतामध्ये कांदे होते, काढून ठेवले होते, काढणीला आलेले होते, त्यांचे भरपूर सारे नुकसान झालेलं आहे. अक्षय डुडे सांगली ना 140 गाडी आवक आहे.
600, 700, 800, 900, 1000,
पाहूयात आणखीन 1-2 वक्कलचे बाजारभाव आणि हायेस्ट मार्केट काय गेलं तेही जाणून घेऊयात.
200, 300, 500, 600, 650, 700, अरबी 700, 1000, 11, 11:15, 11:30, 12, 12:15, 12:15, 12:30, 12:30, 11:45, 11:45, 12:45.
साडे
मालक कोण आहे? माल वेगळा पडला बघा. कोण आहे मालक?
वो माल
तुला 1011, 1225, 12:15, 12:15, 12:15, सव्वा नाही का खाली खाली 12:15 SST करा.
वो 1200 रुपये कट है. जाने
सगळं मिक्स माल आणलं. बोलो 800, 900, 1000, 11, 12, सव्वा, सव्वा, साडे, पावणे, 12:45 SLB करा.
हजारावर बस बस सव्वा
SLB 12:45 SLB. बोलो 1300 रुपये, 1300 रुपये, 13.15, 1450, 1400, 1400 रुपये, 14.15, 14.30, 11:45, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये.
1500 रुपयाने गेलेला कांदा पाहू शकता.
बोलो 300, 400, 450, 450.
कांदा कसा आहे,
नवली रे
डबल पत्ती आहे. कांदा मीडियमच आहे, मोकळ साईज आहे.
11:15, 11:30, 12, 12:15, 12:30, 13, 13, 13, 13.15, 13.15, 13.15.
621.
कपूर करा कपूर.
शेतकरी मित्रांनो, शेवटची विनंती करतो, सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करून घ्या.
बोलो 1000, 25, 50, 75, 1100 यार भी 1100,
1100 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. गोल्टी डबल पत्ती होती.
200 200.
शेतकरी मित्रांनो, आज 1500 रुपयांनी जास्त वकले गेले पाहायला मिळत आहेत. अमृत खाडे, आवक काय आहे? आवक 140 गाडी आवक आहे. 1500 रुपयांना जास्त वकल गेले पाहायला मिळत आहेत.
600, 700, 800,
थोडे आहे हालचाल, आज भरणार आहे कांदा. दादा कलसुरे ओके, भरू शकता.
1100,
नहीं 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 नहीं, 75 75.
75, 75, 1075 SLB करा, SLB.
कारण सध्या पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
200, 250, 300, बोला 12, 12.25, 13, 13.25, 13.5, 13.5, YSR, YSR.
कांदा ज्या शेतकऱ्यांच्या शेतात होता भिजलेला आहे. दादा कळसुरे उद्या भेटूयात. ओके, भेटूयात. 1350 रुपयांनी गेला कांदा पाहू शकता.
बोला 1200, 12.25, 12.25. वो मालक कुठे दिले मालक? 1225, 12.25, 12.5, 11.75, 13, 1300, 1300, 1300 रुपये,
नाव काय अडचण?
1300 रुपये, 1300, 1300 जान दे, 1300, 1300, 1300, काय करायचं?
नाव काय? नाव काय यांचं?
1300, 1300 यार करा यार
1300 रुपयांनी गेलेला आहे. कांदा पाहू शकता कसा आहे.
800, 900, 1000, 50, 1100 यार भी 1100, 800, 900.
मिडियम आहे, डबल पत्ती आहे. चला मित्रांनो, जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणि काही सुधारणा होते का पाहूयात. आतापर्यंत 1500 रुपयांनी गेलेले आहेत वक्कल. आडत व्यापारी नाव काय आहे? ह्या संकेत अंधारे मोरे आहेत. माझी पण ओळख नव्हती, पण त्यांच्या मुनीम ज्या आहेत त्यांना विचारलं तर मोरे म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी. पाहायचे का आणखीन काही आडतदारांचे बाजारभाव?
13.75, 13.75, 13.75 माल है शेटा. 13.75, 13.75, 13.75. आठ आठ जागे और होते हो वो करू शेटा. छोटा वक्कल है, 20 पैकेट है. एक वक्कल रहने दे सैंपल शेटा. एखादा कहाँ तो आता शेटा. 13 रुपए में कहाँ माल मिलता है? चैंपियन माल है शेटा. एक वक्कल रहने दे, कलर फिनिशिंग माल अच्छे. वो दद्दू शेठ, ये वक्कल करतो. वो दद्दू शेठ, वो माल है वो चचा.
1300 रुपयावरती गेलेला आहे संकेत अंधारे.
वो अजीज भाई. 12.5, 12.5, 20 पैकेट है खाली है.
हो, ओके.
12.5, 12.5. वो दद्दू शेठ.
जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे, कोणाचा आहे का निलाव पाहूयात. आज आवक कमी झाल्यामुळे निलाव सुद्धा लवकर होत आहेत. ज्ञानेश्वर देशमुख हे पण कांदा घेऊन आला आहे मार्केटला. ओके.
निलाव आहेत पुढे चालू. पैलवानच्या अडतीला चांगला भाव मिळत आहे. ओके महेश घोगरे इथं पण मिळतोय, 1500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. कांदा पाहून क्वालिटी पाहून आहे त्याला मार्केट सध्या.
850 रुपये, 850, 850, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये,
लाल कांदा आहे मित्रांनो, पत्ती गेलेली आहे.
अरे बोलो सबको, सबको बोलो, एक को नहीं, 2 3 4 4.5 5 500 800 14, अरे 500
निकाल घातला 1700 रुपये. ओके महेश घोगरे, कांदा चांगला असेल तुमचा, मोठा असेल आणि क्वालिटी असेल.
500 रुपये, खाली 500 रुपये,
निकाल ओके. खलिफा दाखवा संकेत अंधारे.
खाली 500 500
खलिफांचा निलाव आहे तिकडं 2 3 नंबर शेलामध्ये लांब आहेत.
500 रुपये, खाली 500 रुपये, खाली 500, 5.5, अरे 5.5, 5.5, 550 रुपये, 5.5, 5.5, 5.5, 5.5, 550 रुपये, 5.5, 550 रुपये, 5.5, बरोबर, 5.5.
ओके, जाण्याचा प्रयत्न करतो. ज्ञानेश्वर देशमुख, मी पण पैलवानच्या आडतीला आहे. ओके. शेतकरी मित्रांनो, आणखी वेळेस माहिती देतो की नाफेडची जी खरेदी जी आहे ती रखडलेली आहे, कारण जे नाफेडद्वारे टेंडर काढले जातात ते जे कंपन्या कांदा खरेदीसाठी येतात बाजारामध्ये, ते कंपनी जे आहे ते टेंडर घ्यायला तयार नाहीत, कारण नियम अटी भरपूर अशा लावलेल्या आहेत.
650 रुपये, 300, 300, 3.5, 400, 4.25, 4.5,
अझरभाई बागवान यांचे निलाव सुरू आहेत सध्या.
500, अरे 5 ये इंजन सब देख रहे, ये इंजन सब देखा, अरे यो बेटा तुला 1000, 1000, 1000, अरे 1000 रुपये, 1000, 1000, 25, 1025, एम बोलो 11 12 एम दो, 1200 रुपये एम दो, 1200 रुपये, 1200 रुपये,
12
50, 13,
13 4 मालवारे
13, 1300 रुपये, 1300 रुपये, 13.25, 13.5,
15 रुपये 15
1500 रुपये.
1500 रुपये.
1500 रुपये गेला कांदा, पाहू शकता कसा आहे. डबल पत्ती आहे, क्वालिटी आहे. 1500 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
7.5
तर शेतकरी मित्रांनो, आज 1500 रुपयाने जास्तच वकल गेलेले पाहायला मिळत आहेत. हो, नमस्कार. नवनाथ चौधरी हायेस्ट 1500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. जास्त वकल गेले आज 1500 रुपयाने.
ए पॉइंट नीचे नीचे नीचे
आज भाव वाढलाय हो. नवनाथ चौधरी ओके. नाही हो, 1500 आहे.
बापरे, 1400 1300 मग काय कमी आहे?
पहिलेच आहे मी कांदा चांगलं बघून आहेच की. हो, या इकडे.
1500 रुपये, 15, 15 शेतकरी 1500 रुपये, 1500 रुपये.
1500 रुपयाने गेला कांदा आहे. कसा पहा, क्वालिटी कशी आहे, क्वालिटी चांगली आहे. त्याला सध्या मार्केट आहे 1500 रुपयेपर्यंत आहे गेलेलं, एक दोन वकल.
500 रुपये, 5.25,
मित्रांनो, आज थोडी आहे सुधारणा, कारण 1400-1500 रुपयेपर्यंत जास्त वकल गेले पाहायला मिळत आहेत.
6,
आदरभाईचा निलाव दाखवा सचिन बारबोले. आदरभाईचाच आहे निलाव हा.
650 रुपये, 6.5, 6.5, 650 रुपये,
सचिन बारबोले. आवक 140 गाडी आवक आहे, आवक कमी आहे, त्यामुळे थोडी सुधारणा आहेच.
6.5, 6.5, अरे 6.5,
ठीक है, मैं पूछने लगू तुम्हें बिशन
6.5, 6.75, 700, 700, 700 रुपये,
वरना खाली पाकिट.
700 रुपया शेतकरी.
मामा.
कोण आहे शेतकरी? 700 रुपये, 700 रुपये रे, 700 रुपये राहुल. अरे
700 रुपयांनी गोल्टी होती, 700 रुपयांनी गेलेले आहे.
चलो 500 रुपये, 600 रुपये, 6.25, 6.5, 7, 7.5, 8, 8.5, 9, 1000, 1000, 1000,
सांगा.
बड़ा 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 बड़े माल की बड़ी लाट,
50, 75, की बड़ी लाट. अरे
कितने? खाली 15 पाहिजे. बड़े माल की बड़ी लाट,
11:15, 11:30, 11:45, 12, 12, 1200 रुपये, 1200 रुपये, 10, 12 10, 12 10, 12 10, 1210 रुपये, 1210, 1210,
बड़ी लाट, बड़ी लाट, बड़ी लाट, डॉलर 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 डॉलर.
शेतकरी मित्रांनो, 1210 रुपयांनी गेलेला आहे कांदा.
1210 रुपये.
पाहू शकता कसा आहे,
फाड़े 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 दिखा.
लालच आहे पण क्वालिटी आहे.
1210, 1210 रुपये, 1210 रुपये, 1210,
तुला.
माहिती
1210, 1210 रुपये.
जालिंदर ननवर, राम राम सर्वांनाच, राम राम, तुम्हाला पण राम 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 राम.
कोण आहे शेतकरी? 12 1210,
विनंती करतो, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, ज्यांनी लाईक केलं त्यांनाही खूप खूप धन्यवाद.
1210 रुपये, 1210.
मित्रांनो, आज बाजारभावामध्ये आहे थोडी सुधारणा, कारण आवक कमी आहे,
फाड़े करे अन्ना को. अरे 1210, 1210, अरे 1210, 1210.
त्यामुळे थोडी सुधारणा आहेच. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज बाजारभाव दाखवल्याप्रमाणे 1500पर्यंत जास्त वक्कल गेलेले आहेत.
अन्ना एक माल एक 1210.
सब एकच.
देखा ना, मेरे कहने तुम 10 किया, इसके लिए तुम्हारा 10 किया. 1210, 1210 बोले 1210.
ओके, धन्यवाद. भेटूयात नवीन बाजारभावाच्या माहितीसह. धन्यवाद.
इकडे नीचे.